सकाळच्या घाईमध्ये भाजी करायचं म्हणलं का वाटण करण्यातच फारसा वेळ जातो, त्याच्यामुळे आज आपण असं वाटण करणार आहोत जेणेकरून तुमची भाजी ही 10 मिनिटाच्या अगोदर तयार होईल. चला तर मग लगेचच सुरुवात करू. आता सुरुवातीला आपल्याला घ्यायचं आहे खोबर. पहा, एक खोबर मी किसून घेतलेला आहे. जे आपली किसणी असते थोडीशी जाडसर अशी मी किसून घेतलं आहे. आता तेल न घालता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये मी अगदी तेलाचं प्रमाण अगदी कमी ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला एक लालसर होईपर्यंत याला भाजायचं आहे. एक 4 ते 5 मिनिट लागू शकतात, जास्त वेळ लागत नाही. मंद आचेवर छान याला आपण भाजून घेणार आहोत. आता याचं प्रमाण सांगायचं झालं तर 200 ग्राम हे खोबर आहे, छान किसून घेतलेलं आहे. असं मंद आचेवर आपण याला छान परतवत राहू तर एकसारखा याचा कलर हा बदलला जातो. खूप आपल्याला याला काळवट करायचं नाही किंवा खूप जास्त असं भाजायचं नाही, हलकासा त्याचा कलर बदलला का आपण याला काढून घेणार आहोत. तुम्हाला तर तेल याच्यामध्ये घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी अगदी तेल घातलेच नाही. तर पहा, छान असा याचा कलर बदललेला आहे. आता काढून घेऊ. पुन्हा आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक माप तेल घालून घ्यायचं आहे आणि इथं घालायचं आहे आपल्याला कांदा. तर पहा, असा उभा मी कट करून घेतलेला आहे कांदा. 250 ग्राम कांदा आहे, छान असा कट करून घेतला. पाणी वगैरे घालून घेतलेलं नाही, म्हणजे जेव्हा आपण कट करतोय ना तेव्हा त्याला पाण्याने धुवून वगैरे घेतलेलं नाही आहे. जरी धुवून घेतलं तरी एकदम कोरडा असा झाला का हा भाजून घ्यायचा आहे तेल घालून. तर पहा, एकदम आपल्याला करपू द्यायचं नाही, थोडासा गुलाबी कलर आला का याला आपण त्याच्यामध्ये दुसरे हे मसाले म्हणजे दुसरे जिन्नस घालणार आहोत. तर पहा, हलकासा याचा कलर बदललेला आहे. आता आपल्याला सारखं याला परतवत राहायचं आहे, नाहीतर हे तळाला लागते. तर पहा, छान असा गुलाबी याला कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण दुसरे मसाले घालून घेणार आहोत. तर त्याच्यामध्ये घालायचं आहे सुरुवातीला आपल्याला लसण. तर लसण पाकळ्या घातलेल्या आहेत ते मी 20 एक. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे आलं. तर 2 इंच आलं इतकं मी घालून घेतलेलं आहे. यालासुद्धा छान परतून घेऊता. सुरुवातीलाच आपल्याला आलं आणि लसण घालायचं नाही, थोड्या वेळाच्या नंतर कांद्याला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळं काय करायचं आहे सुरुवातीला आपल्याला कांदा हा घालून घ्यायचा आहे. छान गुलाबी कलर आला का लसूण आणि आपल्याला आलं घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही एकसारखी दाटसर आपली भाजी छान अशी होण्यासाठी इथं मी घातलेली आहे फुटाण्याची डाळ, म्हणजे डाळ व 100 ग्राम इतकं घातलेलं आहे. छोटीशी वाटी असते ना ती एक वाटी घालून घेतलेली आहे. यालासुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. तर पहा, यालासुद्धा एक 2 मिनिटासाठी, जास्त वेळ आपल्याला परतवत राहायचं नाही, 2 मिनिट पुरेसे झाले. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे मसाला. त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला घालायचा आहे मिरची पावडर. तर 1.5 चमच इतकं मी मिरची पावडर हे घालून घेतलेलं आहे. आवडीनुसार तुम्ही थोडंफार कमी जास्त हे करू शकता. त्याच्यामध्ये 1 चमच इतकं मी मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला घालायचं आहे धनेपूड. आता हे सर्वही घालून झाले की आपण यालासुद्धा परतून घेणार आहोत. तर पहा, तेलाचं प्रमाण एकदम कमी आहे, त्याच्यामुळं आपला मसाला एकदम मोकळा असा दिसतोय, जास्त याला चिकटपणा येत नाही. ते एकदम गोळी असं वाटण तयार होतं. फ्रीझरमध्ये जर ठेवल्या ना तुम्ही तर एक महिनाभर तरी त्याला काहीही होत नाही. पण काय जास्त दिवस आपल्याला ठेवायचं नाही, एक 8 ते 10 दिवस तुम्ही ठेवून याला वापरू शकता. कोणत्याही भाज्या करा, व्हेज नॉनव्हेज किंवा रसाभाजी करा, सुक्या भाज्या एकदम चवीला छान असं लागते. त्याच्यानंतर आपण गॅस बंद केलेला आहे आणि जे आपण सुरुवातीला वाटून घेतलं होतं ना खोबर, ते याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे, जेणेकरून यालासुद्धा छान असा मसाला म्हणजे मिरची पावडर वगैरे लागल्या जातं. यालासुद्धा परतून घ्यायचं आहे. आता परतून झालं का याला चांगलं थंड होऊ द्यायचं आहे. लगेचच गरम आहे तेव्हाच आपल्याला मिक्सरमध्ये काढायचं नाही. छान याला मिसळून झालं, थंड होण्यासाठी एक 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवायचं आणि नंतर मिक्सरमधून एकदम बारीक असं काढून घ्यायचं आहे. पहा, छान असं हे मिसळलेलं आहे पूर्णपणे. त्याच्यामध्ये आता काय करायचं आपल्याला थंड करण्यासाठी 15 मिनिट बाजूला ठेवायचं आहे. दुसऱ्या भांड्यामध्ये काढून आपण बाजूला ठेवू आणि आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक पेस्ट होईल असं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे मसाला घालून घ्यायचा, हे वाटण घालून घ्यायचं, म्हणजे एक संद छान असं वाटल्या जातं. तर पहा, इथं मी डाळवं वापरलेलं आहे, त्याच्यामुळं काय होतं भाजीला एकसारखा दाटसरपणा येतो. तर पहा, या पद्धतीने आपल्याला सर्व ही वाटण वाटून घ्यायचं आहे. छान थंड झाल्याच्या नंतरच आपण हे वाटून घेतलेलं आहे. असाच एक गोळा बांधायचा आणि आपल्याला फ्रीझरमध्ये हे ठेवून द्यायचं. तर कोणत्याही भाजीला हे वाटण चालतं. अगदी 10 ते 15 मिनिटात तुमची भाजी ही तयार होते. म्हणजे काय, वाटण एक आणि भाज्या अनेक, तर याच पद्धतीचं नक्की करा.